Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या जेवणामध्ये खूपच टेस्टी आणि खमंग असा आख्खा मसूर बनवला होता, अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा. बनवायला खूप साधा आणि सिंपल आहे, पण खायला खूप टेस्टी आणि खूप जबरदस्त लागतो. शक्यतो घरामध्ये कोणाला आख्खा मसूर आवडत नाही असे होत नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो, त्यामुळे वेगळे असं काही करण्याची गरज लागत नाही. खूप साधी आणि सिंपल अशी रेसिपी आहे. आख्खा मसूर बनवायलाही खूप जास्त असा वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये आपली खमंग अशी हॉटेल स्टाईल भाजी तयार होते. चला तर मग अगदी हॉटेल स्टाईल असा आख्खा मसूर लगेच आपण झटपट शिकून घेऊयात. या ठिकाणी मी 250 ग्रॅम आख्खा मसूर घेतला आहे, स्वच्छ असा निवडून घेतला आहे. यामधील घाण सगळी जी आहे ती काढून घेतली आहे आणि याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. मसूर धुवून घेतल्यानंतर जर तुम्हाला खूप घाई असेल तर यामध्ये गरम पाणी ॲड करावे आणि हा मसूर अर्धा तास भिजू द्यावा. जर तुम्हाला घाई नसेल तर थंड पाणी वापरले तरी चालते. थंड पाणी जर वापरले तर 2 तास मसूर जो आहे तो भिजत ठेवायचा आहे. नंतर तो मस्त असा टम्म फुगला जातो. हेही यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. मसूर छान स्वच्छ करून घ्यायचा आहे. आलं लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एवढाच आपल्याला मसाला बारीक करायचा आहे, बाकी जास्त खूप मेहनत घ्यायची नाही. त्यानंतर एका कढईमध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे मीडियम आकारामध्ये कट करून घेतले आहेत. छानपैकी कांदा गुलाबी रंग होईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी साधारणपणे 3 चमचे एवढं तेल मी यामध्ये ॲड केलं होतं. त्यानंतर कांद्याच्याच आकाराचा टोमॅटो जो आहे तोही आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि हलकासा टोमॅटो मऊ झाला की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं बस तेवढंच आपल्याला वाटण घालायचं आहे. आणि हेही वाटण जे आहे ते थोडंसं 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. वाटण परतण्यासाठी जर गरज वाटली तर हलकंसं आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, कारण आपल्याला आता यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. सर्वात प्रथम सुक्या मसाल्यामध्ये लाल मिरचीचं जे बेडगी मिरचीचं तिखट असतं ते घातलं आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला घातला आहे. दोन्हींचे प्रमाण 2-2 चमचे एवढं आहे. थोडीशी हळद ॲड केली आहे. खूप जास्त असे मसाले वापरायचे नाहीत, जे आपले नेहमीचे असतात तेच मसाले वापरायचे आहेत. आपल्याकडे घरामध्ये जर मिसळचा मसाला असेल तर तोही आपण अर्धा चमचा किंवा 1 चमचा टाकू शकतो. मस्त असं मसाल्याला तेल सुटलं की समजून जायचं आहे मसाला खूप छान मस्त असा परतला गेला आहे. वरून हलकीशी कोथिंबीर घालायची आहे मसाला परतत असतानाच. आणि त्यानंतर जो आपल्याकडे मसूर आहे स्वच्छ करून ठेवलेला, तो स्वच्छ करून ठेवलेला तो मसूर आहे तो यामध्ये घालायचा आहे. घरामध्येच उपलब्ध असणारे साधे सिंपल सोपे असे आपण मसाले वापरले आहेत. वाटणही अगदी घरातील साहित्यामध्ये जे वाटण होतं तेच आपण बनवलं आहे आणि मसूर जो आहे तो ॲड करून घेतला आहे. आता मसूर ॲड केल्यानंतर आपल्याला हलकंसं यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे.
या ठिकाणी मी गरम पाण्याचा वापर केला आहे. एकदा मसूर छानपैकी हलवून घ्यायचा आहे. तुम्हाला भाजी जेवढी घट्टसर किंवा जेवढी पातळसर हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी ही भाजी जी आहे ती 4 व्यक्तींसाठी बनवत आहे, म्हणून मी या ठिकाणी 1.5 ग्लास एवढे पाणी या मसूरच्या भाजीमध्ये ॲड केलं आहे. मीडियम गॅसवर 2 मिनटं भाजी उकळू द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस जो आहे तो हलकासा वाढवायचा आहे आणि 3 ते 4 मिनिट असाच ठेवायचा आहे, म्हणजे झटपट आपला जो मसूर आहे तो शिजला जातो. तोपर्यंत आपण भाकरी वगैरे बनवू शकतो. 5 मिनिटानंतर मी गॅस बंद केला होता आणि मसूरला छान सेट व्हायला ठेवले होते. वरून परत एकदा थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आता तुम्ही पाहू शकता खमंग असा आपला हा मसूर तयार आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी आपल्याला भाकरीसोबत खायला लागतो तसा हा मसूर तयार झाला आहे. कोणत्याही भाजीला तयार झाल्यानंतर 5 मिनिट छानपैकी सेट होऊ देत जा, मग त्याला खूप छान असा लुक येतो. आता तुम्ही पाहू शकता मसूर आपला खूप छान आणि टेस्टी असा खमंग झालेला आहे. जोपर्यंत आपण मसूर शिजवून घेत होतो तोपर्यंतच मी बाकीची एक सुकी भाजी आणि भाकरी बनवून घेतली होती. अख्खा मसूर छान सेट झाला की अगदी हॉटेल स्टाईल दिसतो. मी यामध्ये तेलाचा वापर अतिशय कमी केला आहे. तुम्हाला जर तेलाचा वापर जास्त करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आपण जेवढा तेलाचा वापर करू तेवढी याला तर्री जी आहे ती खूप छान येते. पण आमच्याकडे अगदी बेतानेच तेलाचा वापर केला जातो, म्हणून मी अगदी नॉर्मल असा यामध्ये तेलाचा वापर केला होता. आणि गरमागरम हे ताट मी सर्व केलेलं आहे.
बनवायला अतिशय सोपा पण खायला खूप खमंग असा हा आख्खा मसूर खूप टेस्टी असा लागतो. गरमागरम सर्व करायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही. एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय. नक्की याप्रमाणे एकदा मसूर बनवून पहा, खूप छान आणि टेस्टी लागतो.